नुकत्याच पार पडलेल्या बिद्री साखर कारखान्यातील पडसाद आज गारगोटीमधील kolhapur उपजिल्हा रुग्णालयाच्या उद्घाटन कार्यक्रमात दिसून आले. kolhapur उपजिल्हा रुग्णालयाचे लोकार्पण आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. मात्र या कार्यक्रमाकडे कोल्हापूरचे पालकमंत्री Hasan mushrif यांनी पाठ फिरवल्याने राजकीय भुवया उंचावल्या. त्यामुळे कोल्हापुरात शिंदे आणि अजित पवार गटातील संघर्ष कायम आहे. शिवसेना शिंदे गटाचे आमदार prakash abitkar यांच्या मतदारसंघातील गारगोटीमधील उपजिल्हा रुग्णालयाचे उद्घाटन आज आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. हा कार्यक्रम कोल्हापूरचे पालकमंत्री Hasan mushrif यांच्या अध्यक्षतेखाली होणार होता. मात्र या कार्यक्रमाला मुश्रीफ यांनी पाठ फिरवली. बिद्री कारखान्याच्या निमित्ताने शिंदे गटाचे खासदार sanjay mandlik, आमदार prakash abitkar विरुद्ध अजित पवार गटाचे मंत्री Hasan mushrif, माजी आमदार के पी पाटील असा संघर्ष रंगला आहे. अजित पवार गटाचे kolhapur जिल्हाध्यक्ष ए वाय पाटील बिद्री कारखान्याच्या निवडणुकीत शिंदे गटाला साथ दिली होती. त्यांना सोबत घेण्यात आमदार prakash abitkar यांनी भूमिका बजावली होती. मात्र विरोधी आघाडीचा धुव्वा उडवत मुश्रीफ आणि आमदार सतेज पाटील यांच्या मदतीने के पी पाटील यांनी बिद्री कारखान्यात सत्ता राखली आहे.